नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपणा सर्वांचं मनपूर्वक पुन्हा एकदा आपल्या या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा नुकतीच पार पडलेली आहे. आता आपणा सर्वांचं लक्ष हे निश्चितच पवित्र पोर्टलच्या नोंदणीकडे लागलेलं असणार आहे. तर आपणा सर्वांना एक अतिशय आनंदाची अशी बातमी सांगायची वाटत आहे की गेल्या 24 मे 2025 ते 5 जून 2025 या कालावधीमध्ये Teachers Aptitude and Intelligence Test ही परीक्षा पार पडली आणि ही परीक्षा पास झालेले सर्व आता अभियोग्यता धारक बनलेले आहेत आणि अभियोग्यता धारकांनाच पवित्र पोर्टलवर नोंदणी करण्याची संधी मिळत असते. ऑब्व्हियसली अभियोग्यता धारक जो आहे तो tet किंवा ctet qualified आहेच. म्हणजे tet, ctet नंतर tit आणि TIT qualify केल्याच्या नंतर पवित्र पोर्टलवर नोंदणी ही एक प्रोसिजर आहे. आता परीक्षा देऊन अनेक महिने झाले, जसं की मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, म्हणजे जवळजवळ आता 7 महिने पूर्ण झालेले आहेत, अर्ध वर्ष उलटून गेलेलं आहे. तरी देखील अभियोग्यता धारकांचं पवित्र पोर्टलवर त्यांचे क्वालिफिकेशन नोंदवण्याची प्रक्रिया सुरू झाली नाही. याच्या मागे अनेक कारण आहेत. कारण संच मान्यतेचा एक प्रश्न कोर्टामध्ये रखडलेला होता. शासनाने नवीन जी संच मान्यता लागू करण्यासाठी प्रयत्न केला तो शासनाकडून तो निर्णय लागलेला आहे. जसं की 15 मार्च 2024 रोजी शासनाने जो शासन निर्णय काढला होता त्याच्यानुसार शिक्षकांची पदभरती या 2025च्या भरतीमध्ये होऊ घातली आहे. हे आता शिक्कामोर्तब झालेलं आहे आणि याच्यानुसार सर्व अभियोग्यता धारकांना देखील एक चिंतेचं वातावरण पसरलेलं आहे. याचं कारण असं की नवीन संच मान्यतेचं हे जे धोरण आहे हे शिक्षकांच्या संख्येला कात्री लावणार आहे. कारण पहिले विद्यार्थी आणि शिक्षक यांचं जे प्रमाण होतं ते या नवीन संच मान्यतेच्या धोरणामध्ये बदलण्यात आलेलं आहे आणि कुठेतरी शिक्षकांची संख्या ही विद्यार्थ्यांच्या पटसंख्येनुसार काय केलेली आहे, जिथे विद्यार्थ्यांची पटसंख्याच कमी आहे त्या ठिकाणी शिक्षकांची संख्या देखील कमी करून टाकली. मग स्वाभाविकच शिक्षक भरतीमध्ये ज्या पूर्वीच्या संच मान्यतेच्या नुसार जर जागा काढल्या गेल्या असत्या तर त्या जागा जास्त आल्या असत्या, पण या नवीन निर्णयामुळे शिक्षक भरतीमध्ये जागा कमी येतील का हा एक प्रश्न मोठा निर्माण झाला होता. तर याचं उत्तर आहे मित्रांनो, जागा कमी होतीलच, परंतु यामध्ये आपण देखील सकारात्मक राहून काहीतरी गोष्टी आपल्या पदरात पाडून घेऊ शकतो, त्या आपण सगळ्या या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. आता मित्रांनो, गेल्या इतक्या महिन्यानंतर देखील पवित्र पोर्टलचं रजिस्ट्रेशन का बरं सुरू नसेल झालं? कारण संच मान्यतेचा रखडलेला प्रश्न आता तोही निकाली लागलेला आहे. मग राहिलं काय? तर याच्यासाठी शासनाने जे काही आदेश दिलेले आहेत ते पार पाडत पाडत एक एक निकाल लागत लागत ही प्रक्रिया आता गतिमान झालेली आहे. लवकरच तुम्हाला गुड न्यूज देखील येऊ शकते की आता पवित्र पोर्टलचं रजिस्ट्रेशन सुरू होणार आहे. हो मित्रांनो, अवघ्या काही दिवसामध्ये म्हणू शकतो आपण या पवित्र पोर्टलचं रजिस्ट्रेशन सुरू होऊ शकते, कारण संच मान्यतेचे जे अपडेट करण्याचे आदेश आहेत हे देखील विविध आस्थापनांना गेलेले आहेत आणि त्या त्या आस्थापना म्हणजे खाजगी संस्था असतील आणि जिल्हा परिषद असतील त्या सगळ्या डिपार्टमेंटमधून आकडेवारी गोळा केली जात आहे. आता ही आकडेवारी गोळा करून संबंधित शिक्षक है ना आयुक्तालयाकडे जाते आणि शिक्षण आयुक्तालयाकडून शिक्षण मंत्रालयाकडे जाईल आणि तिथून मग आदेश निर्गमित होतील आणि भरती प्रक्रियेला काय मिळेल, हिरवा सिग्नल मिळून जाईल, जेणेकरून ही भरती प्रक्रिया जोमाने चालू आहे. आता राहिला ऑब्स्टॅकल काय, आचारसंहितेचं काय. आता मित्रांनो बघा, भरती प्रक्रिया ही काही आचारसंहितेत अडकण्यासारखी गोष्ट राहिली नाही. याचं कारण आचारसंहितेमध्ये नवीन निर्णय घेतले जात नसतात आणि ज्यांची अगोदरच प्रोसिजर सुरू झालेली आहे त्यांची प्रक्रिया आचारसंहितेच्या दरम्यान देखील चालू राहू शकते. मग आता पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन निश्चितपणे सुरू होऊ शकते. एकीकडे संस्था आपल्या जाहिराती पोर्टलवर अपलोड करतील आणि दुसरीकडे हे जे पोर्टल आहे ते सुरू करून देऊन अभियोग्यता धारकांना आपली जी काही माहिती आहे ती पोर्टलवर भरण्याची संधी मिळू शकते. होय मित्रांनो, ही शक्यता आहे, परंतु ही अशा प्रकारेच ही सिस्टीम जर फॉलो झाली तर अशाच प्रकारे प्रक्रिया पार पडणार आहे. एकीकडे जाहिराती अपलोड होणं सुरू ठेवावं लागेल, कारण प्रक्रिया लांबत जाऊ नये म्हणून जाहिराती अपलोड करणं सुरू राहील आणि दुसरीकडे विद्यार्थ्यांची माहिती पोर्टलला रजिस्टर होणं सुरू राहील आणि अशामध्ये अभियोग्यताधारक आपली नोंदणी नोंदवत असताना ज्या काही मागच्या भरती प्रक्रियामध्ये गोंधळ झाला होता, उदाहरणार्थ 2022 ची जी काही पवित्र पोर्टलमधून ज्या ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं होतं त्याच्यामध्ये रिपीटेड विद्यार्थी आपल्याला पाहायला मिळाले. मग रिपीटेड विद्यार्थ्यांचं काय की एकच उमेदवार वेगवेगळ्या जागांवर पुन्हा पुन्हा निवडला, त्याचे मार्क्स जास्त असल्यामुळे त्याचीच पुन्हा पुन्हा निवड झाली आणि त्याच्या खाली जे गुणानुक्रमाने जे उमेदवार होते त्यांचा नंबरच लागला नाही. मग या ठिकाणी काय अडचण होती की एक जागा आणि एक शिक्षक असं धोरण नव्हतं. मग इथे अनेक ज्या संघटना आहेत त्या सर्वांनी एकत्र येऊन हीच मागणी केलेली आहे की यावेळेस तुम्ही जो शिक्षकांच्या रिक्त जागांचा अनुशेष आहे तो 100% भरून काढावा, ही मुख्य मागणी होती. आणि दुसरी मुख्य मागणी अशी होती की एक जागा आणि एक शिक्षक, म्हणजे एक पद आणि एक बिंदू, एक बिंदू आणि एक शिक्षक.
म्हणजे जेणेकरून आता एखादा उमेदवार ज्याला 160 गुण आहेत त्याचं एका ठिकाणी सिलेक्शन झालं, मग सेकंड फेजमध्ये तो पुन्हा अप्लाय करायचा आणि दुसऱ्या ठिकाणी पण त्याचे मार्क जास्त असल्यामुळे त्याचं सिलेक्शन व्हायचं. मग त्याच्या खाली असलेले जे कोणते उमेदवार होते त्यांचं सिलेक्शन नाही झालं, कारण ही सिस्टीम मेरिटनुसार सिलेक्शन करते है ना. याच्यामध्ये अनेक क्रायटेरिया असतात की जेव्हा तुमची निवड होते का, तर निवड होण्यासाठी एक तर मेरिट म्हणजे मार्क्स पाहिजे चांगले, त्याच्यानंतर तुमची कॅटेगरी मॅटर करते, तुमचा विषय मॅटर करते, त्या ठिकाणी तुमचं समांतर आरक्षण मॅटर करते. अशा अनेक गोष्टी असतात ज्याच्यामधून आपला जो काही सिलेक्शन होण्याचा पर्सेंटेज आहे, टक्का आहे, तो वाढून जातो. आणि हे चान्सेस त्यांनाच मिळतात की जर रिपीटेड विद्यार्थी पुन्हा पुन्हा सिलेक्शन त्यांचं झालं नाही तर पुढच्यांना संधी मिळेल नाही का. माध्यम आहे, विषय आहेत, अशा अनेक गोष्टीचा याच्यामध्ये अंतर्भाव केला असतो. तर मित्रांनो, ह्या देखील त्रुटी आता या पुढच्या भरती प्रक्रियेमध्ये कमी होण्याची या ठिकाणी आपल्याला माहिती मिळत आहे. म्हणजे 2025च्या भरतीमध्ये अशी जी काही रिपीटेड सिलेक्शनची माहिती आहे, विद्यार्थ्यांची रिपीटेड सिलेक्शन झालेले प्रकार आहेत ते पुन्हा घडू नयेत अशा संदर्भात मागण्या देखील केलेल्या आहेत आणि शासन स्तरावरून देखील त्याच्यासाठी संदर्भात सकारात्मक पावले देखील उचलल्याचं आपल्याला दिसून येते. रोस्टर तपासणी शाळा संस्था ह्या संबंधित शिक्षण विभागाकडून करून घेणार आणि त्यानुसार जागा ठरणार आणि तेवढ्या जागा जे निश्चित झाल्या संच मान्यतेच्या नुसार त्या जागा आता जाहिराती देणार. त्या जाहिराती दिल्याच्या नंतर काय होणार आहे, पवित्र पोर्टलला विद्यार्थी आपल्या कॅटेगरीनुसार कोणची जागा आपल्याला सुटेबल आहे तेथे प्राधान्यक्रम द्यायचा असतो. त्याच्यानंतर प्राधान्यक्रम देण्याची सुविधा आपल्याला सुरू होत असते. मग प्राधान्यक्रम कसा द्यायचा, काय द्यायचा याच्या संदर्भात मी सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे मित्रांनो, म्हणून अजिबात काळजी करायची नाही. खूप अनुभवयुक्त आणि माहितीयुक्त माहिती तुमच्या समोर मी शेअर करणार आहे, ज्याचा 101% तुम्हाला फायदा नक्की होणार आहे. ही प्रक्रिया कशी होणार आहे तर रोस्टर तपासणी, संच मान्यता, जाहिराती पोर्टलवर अपलोड होणं, त्याच्यानंतर उमेदवारांचं रजिस्ट्रेशन सुरू होणं. मग आता तुम्ही म्हणाल सर आज रोजी आचारसंहिता अजून संपलेली नाही आहे, इलेक्शन बाकी आहे, तर ह्या मधामध्ये ही जी प्रक्रिया आहे ती सुरू होऊ शकते का? तर ऑब्व्हियसली रजिस्ट्रेशनसाठी काहीच अडचण नाही. येत्या काही दिवसामध्ये हे रजिस्ट्रेशन सुरू होऊ शकते, त्याच्यामुळे तुम्ही देखील तयारीत राहा, जास्त गोंधळून जायची आवश्यकता नाहीये. आपले जे काही डॉक्युमेंट्स असतील ते काही गोळा करून ठेवायचे, जी काही माहिती आहे है ना ती माहिती अपलोड करायची आहे. कोणती माहिती अपलोड करायची या संदर्भात देखील गायडन्स आपल्या व्हिडिओमध्ये समोर तुम्हाला मिळणार आहे. आलं की लक्षात? तर आता पेसा क्षेत्रामधील देखील जी काही भरती प्रक्रिया रखडलेली होती ती देखील या ठिकाणी भरतीमध्ये जागा त्या येण्याची दाट शक्यता आहे आणि ही भरती प्रक्रिया मोठ्या प्रमाणात सक्सेसफुल होण्यासाठी जास्तीत जास्त अभियोग्यता धारकांचं जर सिलेक्शन व्हायचं असेल तर मित्रांनो, एक गोष्ट मात्र खूप महत्त्वाची आणि ती म्हणजे पोर्टलवर जागा जास्त प्रमाणात येणं आवश्यक आहे. जर जागा तोकड्या आल्या, 10,000 ते 20,000 जागा आल्या तर तुम्हीच बघा मेरिट किती हाय जाणार आहे, है की नाही? आणि ह्या जर जागा मोठ्या प्रमाणात आल्या तर ज्यांचा गुण आणि क्रमांक हा थोडा कमी देखील असेल तर त्यांना देखील यामध्ये सिलेक्ट होण्याची संधी मिळू शकते मित्रांनो. म्हणजे जर जास्तीत जास्त अभियोग्यता धारकांना आपलं सिलेक्शन व्हावं असं जर वाटत असेल तर याच्यासाठी पोर्टलवर जास्तीत जास्त जागा येणं आवश्यक आहे. आणि याच्यासाठी कुठेतरी जे काही शाळांचं विलिनीकरणाचं धोरण आहे, ठीक आहे ना, ज्याला आपण समूह शाळा धोरण म्हणतो, तर ह्या जर शाळा एकमेकात विलीन झाल्या तुम्हीच बघा ना, शिक्षकांची पदं वरच्यावरच कटून जातील. आलं लक्षात? शाळा टिकल्या पाहिजेत, त्यामध्ये विद्यार्थी असले पाहिजे आणि विद्यार्थी असतील तरच शिक्षकांची पदं तितकी आपल्याला भेटणार आहेत. म्हणून जास्तीत जास्त शाळा वाचवणे, शाळावर विद्यार्थ्यांची पटसंख्या असणे आणि जास्तीत जास्त पटसंख्या असल्या तरच जास्तीत जास्त शिक्षकांच्या पदांना मंजुरी मिळू शकते. आणि तेवढ्या शिक्षकांना जर मंजुरी मिळाली तर तेवढी भरती मोठ्या प्रमाणात झाली तरच आपलं सिलेक्शन होऊन आपलं शिक्षक होण्याचं स्वप्न मोठ्या प्रमाणात पूर्ण होऊ शकतं मित्रांनो. यासाठी जास्तीत जास्त जागा येण्यासाठी तुम्ही सर्वांनी, आपणा सर्वांनी प्रयत्न जर केले, शासनाला तशा विनवण्या करणे, विविध संघटनाच्या पाठीमागे शक्ती बनून उभं राहणे हे आपल्या सगळ्यांचं नैतिक कर्तव्य बनलेलं आहे मित्रांनो. कारण आपण आपल्या कार्यामध्ये मशगूल राहून केवळ दुरून बघत राहिल्याने आपल्या पदरामध्ये ह्या जागा पडणारच नाही. जर आपल्याला शिक्षक म्हणून कुठेतरी रुजू व्हायचं असेल तर जास्तीत जास्त जागा येण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करायला पाहिजे, है ना. तर तो मग जागेवर असूनच कशा ना कशा प्रकारे सोशल मीडियावर सपोर्ट दर्शवणे, अशा अनेक माध्यमातून आपण शासनाला अभियोग्यता धारकांचे गाऱ्हाणे ऐकवून त्यांना जास्तीत जास्त जागा भरती करण्यासाठी इथे इन्स्पायर करणं आवश्यक आहे. आणि जास्तीत जास्त जागा जर पोर्टलला आल्या मित्रांनो, जिल्हा परिषदा, नगरपालिका, महानगरपालिका, त्याच्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेमधील ज्या काही इतर खाजगी शिक्षण संस्था आहेत ना, या सगळ्यांवर जास्तीत जास्त जर जागा आल्या तर कमी मार्क्सवाल्यांचं देखील सिलेक्शन होण्याची दाट शक्यता असते. आशा आहे लवकरच पवित्र पोर्टल सुरू तर होणारच आहे, पण आपण देखील तयारीत राहावं लागेल, जास्तीत जास्त जागा आणण्यासाठी प्रयत्न करावा लागेल.
काय मित्रांनो, बरोबर आहे ना? मुद्दे जर पटले असतील तर निश्चितच मित्रांनो व्हिडिओला भरभरून लाईक करा तुम्ही. आणि आपण पहिल्यापासूनच जो विश्वास दाखवला आहे त्याबद्दल मी खरोखरच तुमचा खूप ऋणी आहे. पण तुमच्या लाईकची संख्या मित्रांनो या ठिकाणी वाढली तर मला खूपच आनंद होईल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर देखील करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलशी जोडलेले राहा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.